नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय भारत टीव्ही हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. श्रोत्यांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत महाराष्ट्र राज्याद्वारे चालविण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना आणि तत्सम मासिक अनुदानित योजनांच्या लाभार्थ्यांना या महिन्याच्या कोणत्या तारखेपर्यंत आपली सर्व कागदपत्रे अपडेट करून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. श्रोत्यांनो, याविषयीचा जी आर दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झाला असून महाराष्ट्र शासनातील या सर्व योजनांचा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना आपली कागदपत्रे अपडेट करून देणे किंवा तहसील कार्यालयात आणि बँक शाखांमध्ये सादर करणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनी, याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला सर्वांना विनंती करू इच्छितो की जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करून इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर देखील करा आणि नवनवीन अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या मनातील काही प्रश्न, शंका किंवा कुठल्या योजनेविषयीची माहिती जर विचारायची असेल तर या चॅनलवर नेहमीच आम्ही व्हिडिओ प्रसिद्ध करत असतो. त्या व्हिडिओ खालील दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या पद्धतीने तुमचा प्रश्न मांडू शकता. श्रोत्यांनो, आता वळूयात आजच्या आपल्या मुख्य मुद्द्याकडे. श्रोत्यांनो, या व्हिडिओमध्ये जसे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले, आपण पाहणार आहोत कागदपत्र कोणकोणती अपडेट करणे आवश्यक आहे याविषयीची माहिती. श्रोत्यांनो, सर्वात आधी तुम्ही तुम्हाला माहीतच असेल की दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत तुम्हाला सर्व लाभार्थ्यांना, ज्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजनेबरोबरच श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्तीवेतन योजनेचा लाभ घेणाऱ्या सर्व वृद्धांना आपले हयातीचे दाखले बँक शाखा बँक शाखांमध्ये तसेच तहसील कार्यालयांमध्ये सबमिट करणे अत्यंत आवश्यक आहे. जून महिन्याचे पेमेंट शेड्यूल तयार होण्या अगोदर जर तुम्ही तुमच्या हयातीचे दाखले या ठिकाणी म्हणजेच बँक शाखांमध्ये आणि तहसील कार्यालयांमध्ये सबमिट केले तर तुम्हाला पुढील पेमेंट प्राप्त करण्यामध्ये, पुढील पेन्शन प्राप्त करण्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही आहे. श्रोत्यांनो, त्याचबरोबर तुम्ही जर असे समजत असाल की तुमचं डी बी टी केलं आहे आणि ओ टी पी घेऊन धारकाने जर आधार कार्ड अपडेट केलं असेल तर ते वेगळं आहे, परंतु तुम्हाला तुमचा हयातीचा दाखला देणे हे अत्यंत आवश्यक आहे आणि त्याची शेवटची तारू तारीख तीस जून दोन हजार पंचवीस ही आहे, ज्याचा जी आर मागील महिन्यामध्ये तसेच या महिन्यामध्ये देखील जाहीर झाल्याची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे. आता श्रोत्यांनो, दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमचे आधार कार्ड जर तुम्हाला आधार कार्ड काढून दहा वर्षे किंवा त्यापेक्षा अधिक कालावधी उलटून गेला असेल तर तुम्हाला तुमचे आधार कार्ड देखील अपडेट करणे अत्यंत आवश्यक आहे. श्रोत्यांनो, आधार कार्डची शेवटची तारीख चौदा जून दोन हजार पंचवीस होती, परंतु महाराष्ट्र शासनाने ही तारीख वाढवून त्याची तब्बल एक वर्षाने आता वाढ केलेली आहे. म्हणजे आधार कार्ड अपडेशनची तारीख दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस वरून वाढवून दिनांक चौदा जून दोन हजार सव्वीस करण्यात आलेली आहे. परंतु तुम्ही लवकरात लवकर आधार कार्ड अपडेट करून ठेवू शकता, ज्याचे फायदे तुम्हाला पुढे चालून होणार आहेत. श्रोत्यांनो, त्याचबरोबर काही श्रोत्यांचे जे प्रश्न होते त्याला देखील उत्तर देणे अपेक्षित आहे. त्यामुळे मी सर्वात आधी तुम्हाला जो प्रश्न मुख्यत्वाने विचारला गेला त्याचे उत्तर सांगतो. प्रश्न या पद्धतीचा आहे की अजून आम्हाला या महिन्याचे पेन्शन का प्राप्त झाले नाही, आणि त्याचे उत्तर म्हणून मी तुम्हाला सांगू इच्छितो की दिनांक एकतीस मे ते दिनांक पाच जून या दरम्यान पेमेंट शेड्यूलचे पहिले जे आहे पहिल्या टप्प्याचे पेमेंट शेड्यूल जारी झाले होते. त्यानंतर दिनांक सहा जून ते दिनांक अकरा जून या कालावधीमध्ये पेमेंटचे दुसरे शेड्यूल जारी झाले होते आणि दिनांक अकरा जून ते दिनांक एकवीस जून या कालावधीमध्ये तिसरे शेड्यूल जारी झालेले आहे. त्याचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे वितरण सुरू आहे आणि म्हणूनच तुम्हाला जे आहे दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत वाट पाहणे अपेक्षित आहे, वाट बघावी लागणार आहे. कारण अकरा जून ते एकवीस जून या काळामध्ये तुमच्या खात्यावर कोणत्याही दिवशी डी बी टी प्रणालीमार्फत, डी बी टी सेवेमार्फत अनुदान जमा होण्याची शक्यता आहे. श्रोत्यांनो, एक सांगायचे राहून गेले, तुम्हाला जे आधार कार्ड अपडेशनची सुविधा केंद्र शासनामार्फत पुरवली जात आहे ती सुविधा अत्यंत अल्प दराने किंवा मोफत दराने राबवली जात आहे किंवा मोफत सुविधा दिली जात आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी एका वर्षाच्या आत आपले आधार कार्ड अपडेट घेऊन या सुविधेचा मोफत लाभ घेणे आवश्यक आहे. श्रोत्यांनो, काही श्रोत्यांचा दुसरा प्रश्न होता की हयातीचे दाखले आम्ही जर हयात आहोत आणि आमचे डी बी टी प्रणालीमार्फत आत्ताच जर अकाउंट लिंक झाले असेल तर देणे आवश्यक आहे का? तर याचे उत्तर आहे श्रोत्यांनो, हो. तुम्हाला तीस जून दोन हजार पंचवीस या तारखेच्या आत महाराष्ट्र शासनाद्वारे राबविण्यात येणाऱ्या संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर सर्व मासिक अनुदानित योजनांचा लाभ घेणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना अनुदान जर प्राप्त करून घ्यायचे असेल तर तीस जून दोन हजार पंचवीस या तारखेच्या आत बँक शाखांना तसेच तहसील कार्यालयांना जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्याप्रमाणे हयातीचे दाखले सादर करणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये अशी अट आहे की अठरा ते साठ वर्ष वयोगटातील जे व्यक्ती आहेत त्यांना दर वर्षाला एकदा, तर साठ पेक्षा अधिक वयाच्या व्यक्तींना सहा महिन्यातून एकदा आपला हयातीचा दाखला तहसील कार्यालयाला किंवा बँक शाखेला सादर करणे अत्यंत आवश्यक असते. त्यामुळे सर्व लाभार्थ्यांना आवाहन आहे की तुम्ही तुमचे दाखले या तारखांपर्यंत बँक शाखांमध्ये तसेच तहसील कार्यालयांमध्ये सबमिट करा, सादर करा. तर श्रोत्यांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयीची प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला देऊ शकता. त्याचबरोबर तुमच्या मनातील काही प्रश्न, काही शंका किंवा कोणत्या शासकीय धोरणाविषयी किंवा शासकीय योजनेविषयी माहिती हवी असेल तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्याविषयी विचारू शकता. श्रोत्यांनो, आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत शेतकऱ्यांच्या हिताची जी महाराष्ट्र शासनाने योजना सुरू केली आहे म्हणजेच फळबाग विमा योजना याविषयी. त्यामुळे जे महाराष्ट्रातील शेतकरी आहेत त्यांनी पुढील व्हिडिओ पाहणे देखील अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये संपूर्ण प्रक्रिया आम्ही समजावून सांगितलेली आहे. श्रोत्यांनो, या व्हिडिओमध्ये मात्र आता इथेच थांबण्याची वेळ झालेली आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांपर्यंत ही महत्त्वाची माहिती पोहोचवण्यासाठी या व्हिडिओला तुमच्या मित्रमंडळींबरोबर, आप्तस्वकीयांबरोबर तसेच तुमच्या परिजनांबरोबर शेअर करायला विसरू नका. श्रोत्यांनो, आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.